Because when the sun shines, we shine together.
मित्रांनो, इथं आम्ही कडी लावतोय. बापू शेठ कडी लावते घराला.
कुलूप बघ, कुलूप बघ, चिमलंय.
कुलुबाची खूप हालत खराब आहे, कारण की इथं आम्ही तोडण्याचा प्रयत्न करत होतो, चावी हरवलेली म्हणून.
चावी बघ कुठे ठेवतो अय, चावी बघ कुठं अय, चावी बघ कुठे ठेवतो. आपटीला आलं तर खोला म्हणा घरी आपली.
हे बघा मित्रांनो, आमच्या घराची चावी इथे. कोणाला येऊन घरात काय तपासायचं असेल तर तपासू शकता. बघा ह्या कपामध्ये काहीच नाही. चला आम्ही चाललोय आता माळा. या लवकरच तुम्ही. बघा इथं कसे शेण गोळा केले जातात. मग त्याच्यानंतर अशी प्रोसेस होती. मग इथं अशी प्रोसेस होती. मग ते चुलीमध्ये जाळायला ठेवतात. शेणाची अशी प्रोसेस होती. आणि हे डुकरे बघा कसे चाललेत पुढे. हो का, असा शेणाचा ढीग ठेवला जातो इथं. आणि माझ्या हातात मोबाईल आणि चार्जर आहे. का मित्रांनो, ओमकार सायकल चालवतोय.
वर नाही येताना काढ परत एकदा.
बरं तर आता आम्ही आता या चढ्यावर जाणार आहे जोरात एकदम स्पीडमध्ये. बघू कितीची स्पीड लागू होती आम्हाला. मित्रांनो, आता आम्ही खाली चाललो एकदम फुल वेगाने. खूप वेग लागलाय गाडी सायकलीला. सायकलीला एवढाच वेग असतो 25च्या वर. फुल वेगाने. घंटा आजी घंटा. ओके, इथं म्हातारी लोक. आम्ही फुल वेगाने चाललोय खाली. Oh my god, oh my god, हम मरने वाले. सायकल को ब्रेक नाही मित्रांनो. बघा कसं आम्ही हालत टाईट झाली आमची. आणि माझी फुल हवा. केस बघा, केस केस बघा कशी वाऱ्यावानी जातात मित्रांनो माझी. मज्जा आली. तुझं नाव काय पूर्ण?
ए जा तिकडं, तुला हे
काय काय मी काय काय जोरात बोल की.
मार दुकर. माझ्या बोचाला लागले.
काय
ए सरक, माझा पतंग कोकडू. अगप ना.
मी आला पाहुणे.
नाही गेले गेले ते.
11 झालेत, 11.
खरीदण्यासाठी जरा सबस्क्राईब करा, असे आम्हाला अडचण येणार नाही आणि आम्ही IPL खेळू भविष्यात. वर्ल्ड कपच्या T20ची चॅम्पियनशिप जिंकू आम्ही.
बाबांना त्रास होतोय कारण काही
बाबांना त्रास होतोय.
बाबा
आमच्या खेळास अशी अडचण येते.
असा हा खेळाडू.
बाबा बाजूला जावा की पुढं.
अरे टाकी.
बाबा फिल्डिंग करते कॉन्टेंट.
बाबा फिल्डिंग करतोय कॉन्टेंट.
काय बॉलरला काय खेळते काय रे.
मित्रांनो, आम्ही चाललोय आता बागेत आंब्यांच्या. तिघ जण आहे, सार्थक गाडी चालवतोय, साम्या बसलाय मध्ये.
हे नीट धर की थोडा असं दिस.
मला नाही येत बाबा कॅमेरा धरायला एवढा. आम्ही कधीच्या काळात ती व्हिडिओ बनवतोय. आणि हो बघा रस्ता, हो
पुढचा रस्ता खूप घाण का रस्ता आहे इथला आमचा. आमचा नेताच घाण असला तर आमचा रस्ताच घाण असणार.
वरती डोंगरापतूर रस्ता.
तर मग मित्रांनो आता मी गाडी चालवतोय, पूर्ण 4 वर्षाची आहे मला.
बोलायची पहिले.
<laughs> मित्रांनो फुल स्पीड, टॉप स्पीड आपण चेक करायची का गाडीची? हे बघा गाडीची टॉप स्पीड आहे, गाडीचा काटाच चालला. तर मग मित्रांनो आता आम्ही चाललोय हळूहळू हळूहळू. तर मग मित्रांनो आता बापू गाडी चालवतोय आणि मी मागं बसलोय. हवाची गती खूप डेंजर आहे. आणि हा मोबाईल बघा हळूने बापू शेठ कसं चालवते बघा. त्याला पण जमती मित्रांनो, त्याच्याकडे पण एक गाडी होती, पण त्यांनी तो एक दिवशी ब्रिजवरून जात होता ना, ती गाडी त्यांनी पाण्यामध्ये सोडून दिली, दान दिली त्यांनी गाडी. अशी त्यासोबत गोष्ट झाली, चेष्टा झाली. हो काय रे बापू, पण आता तो ही गाडी चालवतो, पण मी ही गाडी त्याला पाण्यात सोडून देऊ शकणार नाही गाडी, म्हणून आता आम्ही ही गाडी चालवतो.
घ्यायचा का?
घे घे घे. मग मित्रांनो आता आम्ही चाललो बैल बघायला. बघा बैल इथं नसेल रे,
गोटा नाही तू.
इथं नाही.
तर म्हशी येत.
कुठे गोटा?
आता का वाड्यात बांधला काय?
लय खाली अरे तिथे सांगतो.
हा दिसला. कुठे आंबा?
जाऊ तिकडे आंबा बघाय.
खाली आहे, खाली तुमचा बैल. नाही म्हशी येत तिथं.
तिथे आंबा आहे का तुमचा?
हा खाली तिकडे बांधलाय. हा
चल जाऊ. मित्रांनो आम्हाला बैल सक्सेसफुली भेटलाय. हाच आहे का बैल? हा बाप्या, हाच आहे का बैल? काय बैल बघा मित्रांनो, डेंजर दिसतोय का नाही? विचारला आहे, जावा बैल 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 खुन्नसमध्ये बघतोय. बघतोय बघा मित्रांनो, आता आम्ही बैल बघून बाहेर आलोय आणि बैल कसा खुन्नसमध्ये बघत होता मित्रांनो, खूप घात.
आता त्या गाडीची लुफ्त घेणार आहे.
तुम्हाला दाखवतो ब्लॉग. मित्रांनो आता आम्ही चाललोय बाहेर. मी आता पडता पडता वाचतो का मित्रांनो, आम्ही आता तिकोंडी आलो.
सायलीची बॅट बी
चला जाऊया. असं खूप डेंजर. समर्थ समर्थ समर्थ
चोरतोय तो, चोरतोय.
अशी अशी ही बॅट आहे सगळ्यांची.
हलकी वाटत.
चला मग मित्रांनो मला दाखवतो तुम्हाला बापूची हालत बघा, बापूची हालत. ओ थांबा हो, कट्टा नाही आता. कसलं काय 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 अगं बाया गो, अगं बाया गो,
खडा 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 खडा. 40च्या स्पीडने पळवतोय.
खूप घाण पद्धत, खूप घाण पद्धत, पद्धतीमध्ये बचाव राडा.
देत नाही मी किंमत कधी.
20च्या स्पीडने कमी येतोय.
बघा इथं इथं आमची हालत टाईट झाली, इथं आमची फाटी आली म्हणून.
दाखव ना व्हिडिओ.
तिकडे सर गे पडन.
कशा वाटत उडी यशा मेला होता, यशा यशा मेला असता.
मित्रांनो कसं जातोय आम्ही फुल गाडी.
ए जल्लो.
बघ
इलिया जाऊ दे. थांबवा जरा एक पुढं.
हळू
तिथं मेस आले, आम्हाला वर पाठवलंय.
जाऊन द्या पुढं. हा थांबवा थांबवा, जाऊन द्या जरा एक पुढं.
घ्या घ्या,
जाती जाती. हा जाऊन द्या जाऊन द्या.
जाऊन द्या. फाटी फाटी फुल खड्डा आहे मित्रांनो.
ए उडली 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 आमच्या गावात मैच्या. आता छक्क्या सामऱ्याला लय मजा आली.
हा
हा हा घ्या ते कोंडी पुढे चढ्या जरा थांबवा, ते मिस लागल.
जाऊ दे, चल.
छट्ट्याला वाजता म्हणा कुन्नसवाडी. चल
काय?
मी आणलं म्हणून चढलं.
हे ब्लॉगर, हे ब्लॉगर, अरे फाटी बोलते बाप. सर दर सर निघाल. फाटीन फाटीन फाटन फाट सगळं एकट्यानेच राहाडा करून टाकलाय बघा.
हे गो बाप्या, गेला बाप्या. हॅलो हॅलो दे, हॅलो हॅलो एकट्याने.
दिसतोय
थांब.
कसा करतोय राडा बघा. वन साइड महाराष्ट्रात गाजवले आणि बापूसाठीच बनवलंय. या वा वा वा.
याचं नाव काय?
पाय नाटू आता.
अरे ह्याचं नाव काय? दुसरा प्लेअर आलाय, त्याचं नाव काय?
वायपी
YP means, YP means
पाहुणे आई घाला बरोबर.
काही एवढी फाटी राहिली, फक्त थोडीफार फाटी, पूर्ण एवढा डेक झालेला एवढा.
car. असं जल्लोष द्यायला लागतं, जल्लोष नाही तर ते काम करत नाहीत. असं सहानुभूती द्यायची. आता आता दुसरा प्लेअर,
वा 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 वा, आला आला आला.
माझा व्हिडिओ दाखव माझा.
दुसरा.
मित्रांनो, आम्ही बोरला आलेलो आहे चायनीज खायला. टॉर्चच लागले नाही सारखे. व्हिडिओ येईल का नाही?
नाही मी फक्त आता चायनीज खायला आले आणि हे आमचे पैसे बघा, खूप पैसे आहेत आमच्याकडे. चायनीजची क्वांटिटी नाव
बाहेर बाहेर जा की.
आणि मित्रांनो तुम्हाला ब्रँड दाखवतो चायनीजचा.
मित्रांनो, चायनीज आम्ही खाल्लोय.
बेसिन नाही का भाऊ?
बेसिन. तर मित्रांनो, आमचा ट्रिपल राईस आला. बापूचा अजून सूपच संपाना. हे बघ कसं एकदम. हे दोन्ही पण मीच खाणार आहे. आणि हे सूप आणि चटणी आणि हे दोन चम्मच. यांची सर्व्हिस कशी वाटली बापू तुम्हाला?
एक नंबर बाई.
एक नंबर. फॅन झाला का तुम्ही? मॅरिनेशन केलं मित्रांनो.
रील बघून आलो आम्ही.
रील बघून आला का तुम्ही? चालेल.
प्राइसिंग थोडी महाग आहे, पण क्वांटिटी चांगली आहे.
क्वालिटी पण एक. मित्रांनो, तुम्ही पण या लवकरच. दिसतंय ना केस बिस? मित्रांनो, बघा ह्याला आकडे आली, बोरून आलं, आकडे आले ह्याला. आणि आम्ही फुल पॅक आहे. मी पण आता येऊन टोपी घातली, एवढी हिंमत आहे माझ्यात.
बोलो ना.
लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो.
भाऊंनो, लाईक करा, subscribe.
And my friend said, I know you love him, but